महिला भगिनींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर महिला भगिनींनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग आहे 28, ज्यामध्ये आपण मुख्य सेविका पर्यवेक्षिका या पदाकरिता TCS pattern आधारित ICDSवर आधारित आपण काही अतिशय महत्त्वाचे अतिसंभाव्य आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न पाहणार आहोत. तर या मागील व्हिडिओच्या पार्टमध्ये देखील आपण ICDS संदर्भात व मुख्य सेविका पर्यवेक्षिका संदर्भात आपण परीक्षेमध्ये येतील अशा स्वरूपाचे आपण सर्व काही अतिशय महत्त्वाचे अतिसंभव प्रश्न आपण पाहिलेले आहे. जर तुम्ही ते पाहिले नसाल व्हिडिओ तर त्या सर्वांची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तुम्ही तेथून ते देखील संपूर्ण व्हिडिओ पाहून घ्या. परीक्षा दृष्टिकोनातून ते देखील संपूर्ण व्हिडिओज महत्त्वाचे आहे. तसंच आपले जे आहे इंग्रजी व्याकरण, मराठी व गणित बुद्धिमत्ता या सर्वांची देखील आता व्हिडिओ सिरीज आपली कंटिन्यूली सुरू आहे, ज्यामुळे तुमचा TCS पॅटर्नचा अभ्यासक्रम जो आहे जो की कमी वेळेमध्ये चांगल्या पद्धतीने कव्हर होणारा असेल. जर तुम्हाला ही परीक्षा क्रॅक करायची असेल तर तुम्हाला तुमच्यासाठी आपले रेग्युलर लेक्चर खूप अतिशय महत्त्वाचे असणारे असतील, त्यामुळे रेग्युलरली पाहत चला. तर पाहू आपल्या आजच्या या भाग 28 मधील काही अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न. तर या व्हिडिओमध्ये आपण महिला व बालकासंदर्भात जेवढ्या काही योजना आहेत त्या योजनावर काही प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत. येथून येणाऱ्या सिरीजमध्ये आपण सर्वच प्रश्न आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करू. तर यामधला प्रश्न पहिला असा आहे जो की महाराष्ट्र शासनाची संजय गांधी निराधार योजना कोणासाठी आहे, जे की संजय गांधी निराधार योजना. तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर ड, जे की वरील सर्वांसाठीच, म्हणजे की जे संजय गांधी निराधार योजना आहे ती वृद्ध व्यक्तीसाठी आहे, जे की निराधार महिलांसाठी आहे आणि निराधार बालक या तिघांसाठी पण ही योजना आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर ड याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न दुसरा आपला, बालकांमधील कुपोषण कमी करण्यासाठी महाराष्ट्र शासन कोणती योजना राबवते? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की सघन कुपोषण निर्मूलन अभियान जे आहे, जे की महाराष्ट्र शासन ही योजना जी आहे राबवते बालकांमधील कुपोषण कमी करण्यासाठी. त्यानंतरचा प्रश्न 3 आपला, स्त्रियांना त्यांच्या मुलांसाठी आर्थिक मदत देणारी योजना कोणती? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की प्रधानमंत्री मातृत्व वंदन योजना ही जी योजना आहे जी की मुलांसाठी आर्थिक मदत देणारी योजना आहे स्त्रियांना. ऑप्शन नंबर ब या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न चौथा आपला, सुकन्या समृद्धी योजना कोणत्या वयोगटातील मुलींसाठी लागू आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की 0 ते 10 वर्ष वयोगटातील मुलींसाठी सुकन्या समृद्धी योजना जी की लागू आहे. ऑप्शन ब याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न पाचवा, महिला सक्षमीकरणासाठी महाराष्ट्रात कोणती योजना सुरू करण्यात आली आहे, जे की महिला सक्षमीकरणासाठी? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की महिला आर्थिक विकास महामंडळ ही जी आहे योजना सुरू करण्यात आली आहे महिला सक्षमीकरणासाठी. ऑप्शन नंबर अ या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी होणार असेल.
त्यानंतर प्रश्न सहावा आपला, स्त्री भ्रूण हत्या थांबवण्यासाठी महाराष्ट्र शासन कोणती योजना राबवते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की माझी कन्या भाग्यश्री योजना ही जी आहे, जी की स्त्री भ्रूण हत्या थांबवण्यासाठी महाराष्ट्र शासन जी की योजना राबवते. ऑप्शन नंबर ड ह्या ठिकाणी याचं जे आहे उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न आपला सातवा असा आहे, किशोरवयीन मुलींसाठी मासिक पाळीबाबत जनजागृती करण्यासाठी कोणती योजना जी की राबवली जाते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की किशोरी शक्ती योजना जी की राबवली जाते. त्यानंतर प्रश्न आपला आठवा, अंगणवाडी कर्मचारी कोणत्या योजनेशी संबंधित आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की एकात्मिक बाल विकास सेवा योजना, जे की आपण ICDS ज्याची आपली परीक्षा आहे. त्यानंतरचा प्रश्न नववा आपला, महिलांसाठी उद्योग व्यवसायासाठी कर्ज देणारी योजना कोणती आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की प्रधानमंत्री मुद्रा योजना जी आहे, जी की महिलांसाठी उद्योग व्यवसायासाठी कर्ज देणारी योजना आहे. त्यानंतर प्रश्न दहावा आपला पुढील, राजमाता जिजाऊ कन्या सन्मान योजना कोणत्या प्रकारच्या लाभासाठी आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की विवाहासाठी आर्थिक सहाय्य या प्रकारच्या लाभासाठी जे आहे राजमाता जिजाऊ कन्या सन्मान योजना आहे. ऑप्शन नंबर क या प्रश्नाचं उत्तर होणार असेल.
ज्या कोणी महिला भगिनींनी अजूनही आपला महिला व बाल विकास विभाग भरती 2024च्या परिपूर्ण तयारीसाठी आपला क्रॅश कोर्स घेतला नसेल तर त्यांनी लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घ्या. त्यांची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, ज्यामध्ये तुम्हाला मुख्य सेविका पर्यवेक्षिका या पदाचा 100% अभ्यासक्रम मिळणार आहे, जो की परिपूर्ण TCS pattern आधारित. आणि जर तुम्ही आपला हा क्रॅश कोर्स घेतला तर तुम्हाला मार्केटमधलं कोणतंही एक्सपेन्सिव्ह बुक्स घेण्याची गरज नाही किंवा तुम्हाला 2000 ते 3000 रुपये घालून कोणतेही कोर्सेस घेण्याची गरज नाही. सर्व काही तुमची 100% तयारी यामध्ये होऊन जाणार असेल. यामध्ये तुम्हाला सरावासाठी टेस्ट सिरीज प्लस वाचण्यासाठी ई बुक देखील प्रोव्हाइड केले जाणार आहे, जे की परिपूर्ण TCSच्या अभ्यासक्रमावर आधारित आहेत, ज्यामध्ये तुम्हाला सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, इंग्लिश व्याकरण, बौद्धिक चाचणी व त्यासोबतच एकात्मिक बाल विकास सेवा योजना व कायदे, पोषण आहार व त्यासोबतच संगणकीय ज्ञान हे संपूर्ण काही तुम्हाला अभ्यासक्रमावर आधारित विषय त्यामध्ये कव्हर करून दिले जाणार असतील. त्याद्वारे तुमचा 100% अभ्यासक्रम कव्हर होईल, ज्यामध्ये तुम्हाला चांगले गुण परीक्षेमध्ये 100% येतील. यामध्ये तुम्हाला तसेच TCSचे जेवढे काही अतिसंभव प्रश्न आहेत, जे की मागील एक्झाममध्ये विचारले गेलेली व पुढील एक्झाममध्ये रिपीट होऊ शकतात, ते देखील यामध्ये सरावासाठी तुम्हाला प्रश्न आहेत. त्यासोबत एकात्मिक बाल विकास सेवा योजना व कायदे, पोषण आहार, त्यासोबत संगणकीय ज्ञान याचे तुम्हाला नोट्स प्लस सरावासाठी प्रश्नसंच देखील यामध्ये इन्क्लूड करून देण्यात आला आहे. प्रिव्हियस इयर क्वेश्चनचा देखील यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. त्यासोबतच 100 प्रश्न आणि 200 गुणाची तुमची सर्व काही तयारी एकाच ठिकाणी होऊन जाणारी असेल. त्यामुळे जर तुम्हाला ही एक्झाम क्रॅक करायची असेल कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला तुमच्यासाठी आपला हा क्रॅश कोर्स अतिशय महत्त्वाचा असणार असेल. त्यामुळे तुम्ही लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून हे सर्व काही स्टडी मटेरियल मिळवून घ्या. आज व या क्षणापासून चांगल्या व उत्तम तयारीला लागा. जर तुम्ही याची तयारी केला तर तुम्हाला कशाचीही आवश्यकता लागणार नाही. तर ज्या कोणी महिला भगिनी आपल्या सिरियस असतील, त्यांना ही एक्झाम क्रॅक करायची आहे, त्यांनी आपल्या सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही लगेचच्या लगेच व्हॉट्सअपवरती स्टडी मटेरियल मिळवून घेऊ शकता. सर्व काही सॉफ्ट कॉपीच्या माध्यमातून इन्स्टंटली तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार असेल. खरेदीसाठी नक्की कॉन्टॅक्ट करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे.
जर महिला भगिनींनो, तुम्ही अजूनही आपलं TCS pattern आधारित ICDSसाठी असणारं सर्व काही स्टडी मटेरियल घेतलं नसेल तर लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घ्या. एक्झाम ओरिएंटेड आपण सर्व काही त्यामध्ये 100% कव्हर केलेलं आहे. जर तुम्ही त्याचा अभ्यास केला तर मार्केटमधलं तुम्हाला कोणतंही बुक्स घेण्याची गरज पडणार नसेल किंवा तुम्हालाही महागडे कोचिंगची अजिबात गरज पडणार नसेल. त्यामध्ये आपण महिलांची योजना, धोरण, पोषण अभियान, संगणक व कायदे हे सर्व काही आपण A to Z आणि इनडेप्थ तुम्हाला माहिती दिलेली आहे आणि सर्व काही सॉफ्ट कॉपीच्या माध्यमामध्ये असल्यामुळे ते तुम्हाला इन्स्टंटली तुमच्या मोबाईलवर व्हॉट्सअपवरती अवघ्या 5 मिनिटांमध्ये उपलब्ध होऊन जाणार असेल. ज्या महिला भगिनींना ही एक्झाम क्रॅक करायची असेल त्यांनी आपलं स्टडी मटेरियल नक्की वापरा. त्यामध्ये तुम्हाला सर्व काही योग्य पुरेपूर संपूर्ण मार्गदर्शन देण्यात आलेलं आहे. त्यानंतर पाहू आपला पुढील प्रश्न जो 11वा असा आहे, महिला सक्षमीकरणासाठी मिशन शक्ती या अभियानाचा उद्देश काय आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की वरील सर्व, जे की महिलांसाठी कौशल्य विकास, महिलांच्या सुरक्षेसाठी जनजागृती, महिलांना रोजगार उपलब्ध करून देणे, हे सर्व वरील उत्तरे आहेत. त्यानंतर प्रश्न 12वा आपला, महाराष्ट्रातील महिलांसाठी उमेद अभियान कशाशी संबंधित आहे? उमेद अभियान, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की महिला बचत गट आणि उद्योजकता. त्यानंतर प्रश्न 13वा आपला, माझी कन्या भाग्यश्री योजना अंतर्गत कोणाला लाभ दिला जातो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की मुलीच्या जन्मानंतर ठराविक रक्कम हा जो आहे लाभ दिला जातो. त्यानंतरचा प्रश्न 14वा आपला, महाराष्ट्रातील गरीब महिला व बालकांच्या पोषणासाठी कोणती योजना राबवली जाते? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की पोषण अभियान ही योजना जी की राबवली जाते. त्यानंतरचा प्रश्न 15वा आपला, सावित्रीबाई फुले शिक्षण योजना कोणत्या व जे की गटातील मुलींसाठी आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की वंचित गटातील सर्व मुलींसाठी सावित्रीबाई फुले शिक्षण योजना आहे. त्यानंतरचा प्रश्न 16वा आपला, एकात्मिक बालविकास सेवा योजना ICDSचा मुख्य उद्देश काय आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की वरील सर्व, म्हणजे की बालकांच्या पोषणासाठी सुविधा उपलब्ध करणे, बालकांसाठी शिक्षण सुविधा देणे, कुपोषण कमी करणे, हे सर्व जे आहे जे की याचे मुख्य उद्देश आहे, जे की आपण आपल्या प्रत्येक सेशनमध्ये ICDSचं संपूर्ण काही माहिती मिळवलेली आहे. त्यानंतर प्रश्न 17वा, ताई योजना महाराष्ट्र शासनाने कोणत्या उद्देशासाठी सुरू केली आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की विधवा महिलांसाठी आर्थिक सहाय्य यासाठी केलेलं आहे. त्यानंतर प्रश्न 18वा, राज्य महिला आयोग महाराष्ट्रात कशासाठी कार्य करते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की महिलांवरील अत्याचाराविरोधात लढा देणे यासाठी. त्यानंतर प्रश्न 19वा आपला, शिशु संरक्षण अभियान कशासाठी आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की बाल मृत्यूदर कमी करणे यासाठी आहे.
त्यानंतर प्रश्न आपला 20वा, महिला समृद्धी योजना अंतर्गत कोणता लाभ दिला जातो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी कर्ज, यासाठी जे आहे जे की महिला समृद्धी योजना अंतर्गत लाभ दिला जातो. ऑप्शन नंबर अ या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. तर असे महिला भगिनींनो, आपल्या आजच्या व्हिडिओमधले टॉप 20 क्वेश्चन्स होते जे की आपण पाहिलेले आहेत आणि तुमच्या परीक्षा दृष्टिकोनातून जे काही महिला संदर्भात कायदे आणि बाल योजना आहे त्या सर्वांसाठीच हे प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहे. त्यामुळे जर तुम्हाला या प्रश्नांचा भरपूर सराव करायचा असेल तर तुम्ही आपलं स्टडी मटेरियल मिळवून घ्या. त्यामध्ये आपण हे सर्व प्रश्न कव्हर केलेले आहेत. त्यासोबतच तुम्हाला ॲडिशनल थेरीची माहिती देखील त्यामध्ये आपल्या नोट्समध्ये कव्हर करून दिलेली आहे, जे की एक्झाम पासिंग करता ते तुम्हाला परिपूर्ण असणार असेल. तर ज्या महिला भगिनींना सर्व खरेदी करायचं आहे त्यांनी लगेच सर्वशी कॉन्टॅक्ट करून अवघ्या 5 मिनिटात मिळवून घ्या आणि चांगल्या व उत्तम तयारीला लागा. भेटा नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत, नवीन काय माहितीसोबत. तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.